आज आपण मेथीच्या भाजीचा मस्त असा नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी 1 कप methi chi bhaji स्वच्छ धुतली आणि त्यानंतर छान असे बारीक चिरून घेतले. त्यानंतर अर्धा कप तांदळाचं पीठ घातले मी इकडे, रेशनच्या तांदळाचं पीठ आहे ते घातले. अर्धा कप रवा घातला आहे. मी रवा इथे जाड घेतला आहे, तुम्ही बारीक घातला तर चालेल. त्यानंतर अर्धा कप दही घातलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली 2 मिरच्या घालायच्या. माझ्याकडे कुटलेली मिरची होती ती घातली आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घातले. टोमॅटोच्या बिया आणि पाणी काढून टाकले, त्यानंतर घातले आणि हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. मीठ आपण घातलं नाही आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर बनवून घ्यायचं. तर पहिले मी अर्धा कप पाणी घालते, जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं. हे बॅटर आपल्याला घट्ट पण नको आहे जास्त आणि जास्त पातळ पण नको आहे. हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी पुन्हा थोडंसं पाणी घातलं 1 टेबलस्पून. तर मी पहिला अर्धा कप पाणी घातलं आणि पुन्हा मी 1 ते 2 टेबलस्पून पाणी घातलेलं आहे. अशा पद्धतीने मला 0.75 कप पाणी लागलं, असं बॅटर झालं पाहिजे. आता 30 मिनटं ते झाकून ठेवूया. तर 30 मिनटं झालेली आहेत. तुमच्याकडे वेळ नसेल 30 मिनटं तर तुम्ही एक 10 मिनटं तरी ठेवा, कारण की रवा आहे, रवा भिजला तरच आपला नाश्ता छान होणार आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता या मिश्रणाला छान असा तडका देऊया. त्यासाठी तडका पॅन ठेवला, त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतर जिरे घातले, जिरे पण छान तडतडून दिले. 4-5 कढीपत्त्याची पानं घातली कापून. त्यानंतर हिंग घातलं थोडंसं. मस्त खमंग ही आपला फोडणी म्हणा तडका म्हणा झालेला आहे. आता हा तडका आपण ह्या मिश्रणामध्ये टाकला. त्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर व्यवस्थित छान असं फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्यानंतर ह्याच्यामधले मी 4 ते 5 चमचे पीठ बाजूला काढून घेणार आहे. का ते तुम्हाला मी सांगते पुढे. आपण हे पीठ थोडंसं असं काढून घेतलं आणि बाकीचं पीठ आपण बाजूला ठेवूया. ह्याच्यामध्ये चिमूटभर सोडा घालायचा आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा घातल्यानंतर जास्त सोडा घालायचा नाही, थोडा चिमूटभरच घालायचं आहे. त्यानंतर आपण मस्त असे ह्याचे आप्पे बनवणार आहोत. तर हे आप्पे पात्र ठेवले, तर माझं हे बिडाचं आप्पे पात्र आहे, त्यामुळे ह्याला थोडं तेल जास्त लागणार आहे, त्यामुळे मी थोडं तेल जास्त घालते याच्यामध्ये. तुमच्याकडे नॉनस्टिकचं असेल ना तर त्याला तेल कमी लागतं, बिडाचं असल्यामुळे थोडं तेल जास्त लागतं, नाही तर ते आप्पे आहे ना चिटकून राहतात आप्पे पात्रांना. आता हे मिश्रण आपण ह्याच्यामध्ये टाकूया. तर पहिले साईडला टाकायचं, त्यानंतर मध्ये.
मध्ये पहिले टाकायचं नाही, तर मध्ये लवकर भाजले जातात आणि साईडला मग कच्चे राहतात. त्यामुळे पहिले साईडचे टाकायचे, तोपर्यंत साईडचे छान असे भाजून येतात आणि त्यानंतर मध्ये टाकायचं. तर अशा पद्धतीने आपण साईडचे टाकून घेतलेत. आता त्यानंतर आपण मध्ये टाकून घेऊया. तर मस्त होतात. याआधी तुम्ही केले नसतील असे आप्पे तर तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागतात. मुलांच्या टिफिनला द्यायला किंवा सकाळी नाश्त्याला मस्त लागतात, नक्की करून बघा. त्यानंतर 2 मिनटं झाकण ठेवूया. 2 मिनटं झालेली आहेत. आता 2 मिनटानंतर लगेच पलटी करायचं नाही, थोडंसं अजून शिजून द्या, म्हणजे वरतून अजून थोडंसं कोरडं होऊन द्यायचं आणि त्यानंतर पलटी करायचं, नाहीतर मिश्रण सगळं बाहेर येईल. आणि हे बिडाचं आप्पेपात्र वापरल्यामुळे थोडासा ह्या आप्प्यांना कलर बघा असा ब्राउनिश येतो, पण चवीला खूप मस्त लागतात हे आप्पे बिडाच्या तव्यामधले. तर हे आता आपण व्यवस्थित पलटी करून घेऊया सगळे आणि दुसऱ्या साईडला पण चांगले असे भाजून घेऊया. गरज वाटली तरच थोडंसं तेल घाला, समजा निघत नसतील, चिटकत असतील ना तरच तेल घाला, नाहीतर नाही घातलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने सगळे पलटी गेलेत आणि दुसऱ्या साईडला पण छान असे शिजलेत. आता आपण हे काढून घेऊया. तर एवढ्या मिश्रणाचे माझे 30 अप्पे झालेले आहेत. आणि जसं तुमच्याकडे अप्पे पात्र आहे त्याप्रमाणे अप्पे होतील. तर अशा पद्धतीने मी सगळे अप्पे करून घेतलेले आहेत. तर हे अप्पे तुम्ही चटणी किंवा सॉस कशाबरोबर पण खाऊ शकता. तांदळाचे पीठ आणि रवा घातल्यामुळे वरून अगदी कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट होतात. तर तुम्ही नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा. पुन्हा आपण भेटणारच आहोत एक नवीन छान सोप्या आणि पारंपरिक रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.